शिवमहिम्न स्तोत्र म्हणायला अवघड परंतु अत्यंत लाभदायी. दर सोमवारी म्हणा आणि अनुभव घ्या. महादेवाच्या उपासनेला शिवमहिम्न स्तोत्राची जोड दिली की उपासना लवकर फळते असे स्तोत्रकार लिहितात. याबद्दल सविस्तर जाणून घेऊ या व्हिडिओमधून आणि माहिती आवडली तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भारतीय जनमानसात विविध स्तोत्र प्रसिद्ध आहेत, पण चिरकाल स्थिर झालेली स्तोत्रे फार मोजकी आहे. त्यात विष्णुसहस्रनाम, रामरक्षा, अथर्वशीर्ष, दुर्गाकवच व शिवमहिम्न स्तोत्र यांचा समावेश करावा लागेल. यात महिम्न स्तोत्राचे स्थान आगळे वेगळे आहे. शिखरिणी हरिणी मालिनी वृत्तांत गुंफलेले हे प्रासादिक शिवस्तोत्र आसेतु हिमाचल परंपरेने आजही तेवढ्याच श्रद्धेने आबालवृद्ध राव रंक इ सर्व स्तरातून आजही तेवढ्याच श्रद्धेने म्हणले जाते. संस्कृत साहित्यात शिवमहिम्न या स्तोत्राचे वर्णन गहन तत्वप्रतिपादक असे केले आहे. या अशा स्तोत्राचा कर्ता गंधर्वराज पुष्पदंत राजाविषयी आपण थोडे जाणून घेणार आहोत. शिवमहिम्न स्तोत्राचा रचयिता कुसुमशन अर्थात सर्व गंधर्वाचा राजा पुष्पदंत हा होता. भगवान आशुतोष शंकर यांच्या गणात पुष्पदंत नावाचा एक खूप आवडता गण होता. तो शिव पार्वतीच्या सेवेमध्ये तत्पर असे. एक दिवस अशी घटना घडली ज्यामुळे महिम्न स्तोत्राचा उगम झाला. ती घटना अशी, देवी पार्वती व भगवान आशुतोष यांचा संवाद नेहमी होत असे. मात्र त्या दिवशी देवी अपर्णेने अनेक कथा ऐकल्या व म्हणाल्या, आतापर्यंत कोणालाही माहीत नसलेली कथा मला सांगावी. भगवान आशुतोष म्हणाले, हो सांगतो, मात्र ही कथा सांगताना कोणताही व्यत्यय येऊ नये म्हणून नंदीस दारावर पहारा देण्यास सांगतो व आतमध्ये कोणालाही सोडू नकोस अशी तंबी देतो. थोड्या वेळाने गंधर्वराज पुष्पदंत तिथे पूजेसाठी आले. मात्र नंदी महाराजांनी त्यांना अडवले. आतमध्ये काय विशेष चर्चा चालू असेल या उत्सुकतेपोटी पुष्पदंताने त्याच्याजवळ असलेल्या अणिमा शक्तीचा उपयोग करून आत शिरकाव केला आणि भगवान शंकरांकडून यापूर्वी कोणीही न ऐकलेली अद्भुत कथा ऐकली व घरी आल्यावर आपल्या जया नामक भार्येस सांगितली. जया आणि देवी पार्वती या सखी असल्यामुळे वेगवेगळ्या विषयांवर चर्चा सुरू झाली. बोलताना जयाने पुष्पदंताने सांगितलेली कथा पार्वतीस सांगितली. ती ऐकून पार्वतीस आश्चर्य वाटले. तिने शंकरास विचारले, तुम्ही मला सांगितलेली कथा कोणासच माहिती नव्हती ना, तर पुष्पदंताच्या बायकोस कशी समजली? भगवान आशुतोष यांनी नंदीकडे चौकशी केली.
तेव्हा नंदीने पुष्पदंत आला होता असे सांगितले, पण त्याला अडवले होते हेही सांगितले. भगवान आशुतोष यांना त्याच्या अणिमा शक्ती माहिती असल्यामुळे त्यांना सर्व प्रकार लक्षात आला. हा सर्व प्रकार पार्वतीस सांगितला. तिने गंधर्वराजास शाप दिला, तुला मनुष्य जन्म घ्यावा लागले. त्याने उ शाप मागितला. तेव्हा उमेने उ शाप दिला. मनुष्ययोनीत गेल्यानंतर सुप्रतीक यक्ष भेटेल. त्याला कुबेराचा शाप मिळाल्यामुळे विंध्य पर्वतावर तो पिशाच होऊन हिंडताना दिसेल. त्याला सर्व हकीकत सांग, म्हणजे तुला तुझे पहिले स्वरूप प्राप्त होईल. अशा प्रकारे पुष्पदंताची शापातून मुक्तता झाली आणि त्याने शिवमहिम्न स्तोत्राची निर्मिती केली. पुष्पदंताने हे स्तोत्र खूप प्रसन्न भाषेत लिहिले आहे. यात सर्व शास्त्रीय विचारांचा परिपोष त्याने केला आहे. पुढे पुष्पदंताने कात्यायन नावाने जन्म घेतला. त्याने पाणिनीच्या अष्टाध्यायीत वार्तिक स्वरूपाने मोलाची भर घातली. अशा पुष्पदंतास साष्टांग दंडवत हे स्तोत्र म्हणायला अवघड असले तरी त्यामुळे भाषाशुद्धी होते, मन प्रसन्न होते, शिवाय पापदोष निवारण होते. म्हणून या स्तोत्राचे श्रवण आणि शक्य झाल्यास पठण करावे असे सांगितले जाते.